काय करताय कडे वहिनी? का वहिनी
काय हो बसा.
लय निवांत?
हा निवांत बसले त्यांची वाट पाहत.
हां, कोणाची वाट पाहत बसली?
आमच्या माणसाची हो.
बसा वाट पाहत, तुम्हालाच जम जाणं बा.
काहून काय झालं?
कसं सहन होतो वहिनी तुम्हाला? काय किती जाड कातड्याचे तुम्ही.
अहो झालं काय?
हां अहो वहिनी, माणूस काय करतो तुम्हाला काही समजत नाही का काही?
काय झालं? काय करतो तो माणूस?
हां,
काय करतो माणूस? काय करतो?
म्हणजे तुम्हाला काही खबरच नाही बा.
नाही मला काय माहिती नाही. काय हो काय करतो तो माणूस मला सांगा बरं जरा.
अहो माणूस काय करतो आता, कायम बाया घेऊन जातो कोणाला ना कोणाला. बरं चला ठीक आहे बा, रस्त्याने एखादी बाई नेली बसून ती गोष्ट वेगळी आहे. आता तर कोणची अशी जाडी तगडी बाई घेऊन बसेल.
हा कोणती सटवी ती दाखवा बरं मला.
हा हां, आणि तिला तिला बघ वहिनी ऐका, तिला मी पहिल्यांदाच पाहिलं गावामध्ये.
हा हा का
आतापर्यंत नवीनच मॉडेल दिसत ते.
बाई?
हा नवीनच मॉडेल डायरेक्ट.
आणि मग आता ते कुठं बसेल हो?
तुमचं कांद्याचं वावर कुठे आहे?
खांद्याच्या वावरात बसले का जाऊ?
कांद्याच्या वावरात.
हा तुम्ही नक्की पाहिलं?
हा नक्की पाहिलं, म्हणजे मी फक्त त्यांना कळून दिलं नाही. आणि माझं नाव काही सांगू नका वहिनी.
तुमचं नाव कशाला येऊ देते आता? ती कोणती सटवी आहे आणि कोणतं काय आहे?
हा हां,
कांद्याचे आता कांदे लावायला जायचं तर कांदे वावरात ती बाई घेऊन बसला हा बाबा जाडी बादाडी.
वावरात बाई घेऊन बसला म्हणजे आता काय सांगायला पाहिजे वहिनी.
हा का?
हं, तरी मी म्हणतो चायला ही वहिनी म्हणजे तुम्हाला माहिती पडत नाही का? तुम्ही माहिती असून डोळे मुद्दा पांघरून टाकता.
अहो तुम्ही खरं बोलताय का? मलाच आता विश्वास पटत नाही. हा माणूस गेला होता बाया सांगायला कांदे लावायचे, मला सांगून गेला आणि मला म्हणे का मला आहे ना फोन करू नको, मी लगेच बायाला सांगून तिथं मळ्यात येतो.
हां हां हां,
आणि तुम्ही मला असं सांगायला लागले कोणती सटवी होती?
हे नाव तर काय आपल्याला माहिती नाही वहिनी.
हा हा
माझं काय काय माहिती का, मला असं वाटतं की तुमचा संसार चांगला चालावा म्हणून मी आलो बा, आपलं चांगलं करू बाय म्हणलं वहिनीला चालू चालू सांगावं दोन शब्द, म्हणून मी आलो वहिनी.
हम्म. आता तुम्ही सांगायला लागले पण मला या माणसावर काही विश्वास पटेना बाई. हा माणूस असं बाईला घेऊन जाईल म्हणून मला काही विश्वास पटेना
बरं तुम्ही एक, तुम्हाला विश्वास नाही पटणार वहिनी, तुम्ही आता असं करा, माझं नाव प्लीज जाऊन सांगू नका.
बाई.
तुम्ही जा तुमच्या कांद्याच्या वावरात, मग तुम्ही प्रत्यक्ष डोळ्याने पहा, तुमच्या डोळ्याची एकदा शांती झाली का मग मी आलो पुढच्या वेळेस, मग मला बोला का खरंच बाई होती का नव्हती.
हा हा आता आहे ना तुम्ही सांगू राहिले, मी जाते आता मळ्यात आणि मला ती सटवी दिसली का डायरेक्ट दांडा घेते रपा रपा दोघायचे बट.
हां हां, दोघांचा कार्यक्रमच करून टाका, पहा तुम्ही खरं.
हा चला बरं आता मला दाखवा बरं मला.
आणि हे फोन घ्या, सावध व्हा बरं का वहिनी, तुम्हाला सांगतो.
हा हा ना बरं झालं तुम्ही सांगितलं मला, नाही तर हा बाबा तर माझ्या डोळ्यात दोन एका डोळ्यात नाही दोन्ही डोळ्यात काजळ घालत होता.
हां आता अजिबात. हां हां, काजळच भर राहिला ना काय.
थांबा मी पाहते आता त्याच्या.
हां
चला बरं आता, चला चला चला.
वहिनी वहिनी ऐक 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 वहिनी, मी काय येत नाही तुमच्या भानगडीत, तुमच्या नवरा बायकोचं भांडण तुमची तुम्ही पहा, मी काय तुमच्या भानगडीत, फक्त माझं नाव नका येऊन देऊ.
ह हो मग तुम्ही आताच पाहिलं म्हणता, मग चला माझ्या बरोबर तर चला.
वहिनी वहिनी पाहिलं सांगितलं ना मी तुम्हाला.
कुठं बसलेला आहे कान्या कोपऱ्याला मला दाखवा ना.
हां तुम्ही ना तुमच्या कांद्याच्या वावरात जा. हां कांद्याच्या वावरात जा,
कांद्याच्या वावरात बसेल? पण कांद्याच्या वावरात मला कुठं बसेल असं नव्हतं माणूस.
तुम्ही जा ना, कांद्याच्या वावरात दिसतील ना ते.
हा का?
मग जा मग हं, येतो मी.
चला.
हा.
पण तुम्ही काय करा, मी आवाज दिला का तिकडनं पटकन पळत या.
हां.
हा बा, कोणती बाई आहे मला बघू तर द्या.
नाही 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 हो, तुमचं तुमचं भानगड पा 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 तुम्ही पा काय आहे ते पा.
बर.
तुम्ही शिरपतराव का?
हो हो, का हो मॅडम?
अहो, किती शोधत शोधत आले तुम्हाला मी.
काय काय?
मला ना तुमच्याकडून जरा माहिती घ्यायची होती.
कसली?
मी शेती घेतली आहे विकत.
अच्छा अच्छा, हां हां हां
हो, शेती विकत घेतली आहे, पण त्यातलं मला काहीच माहीत नाही आहे.
हां, म्हणजे काय काय माल घ्यायचं काय काय?
तुमचं खूप नाव आहे ऐकून, म्हणून मी तुमच्याकडं आले माहिती घ्यायला.
हा, मग आता शेती करतो शेती करतो मी मॅडम.
हो का?
हं.
काय लावता शेतीमध्ये तुम्ही?
शेतीत आम्ही ना कांदा लावतो, ऊसही लावतो, लसूण लावतो, सगळे माल होते मग फक्त त्या मग दराक नाही होत.
मला तुमची माहिती पाहिजे होती, जरा माहिती घ्यायची होती.
नाही दे ना माहिती, माहितीचं काय तुम्हाला नाही ते सहकार्य करीन तुम्हाला.
आता मी नवीन नवीन शेती घेतली.
अच्छा.
आमच्या घरामध्ये पण कोणाला काही माहिती नाही शेतीबद्दल.
हां, शेती कशी करायची तुम्ही? हाऊस म्हणून शेती घेतली बस.
तुमचं नाव लय ऐकून होते, सोनपतराव सोनपतराव म्हणे.
नाही हा, खूप मोठं माझं, खूप मोठं.
हो, खूप नाव आहे तुमचं.
हो, खूप मोठं.
तर आले मी तुमच्याकडं विचारायला, जरा माहिती घ्यायला, तर तुम्ही सांगा मला, तर मग मी ते काम सुरू करते.
हं. खूप लोक आहे. हा, असं का?
हो.
किती क्षेत्र घेतलं तुम्ही?
मी आता घेतली, खूप मोठी आहे हे तुमची आहे ना एवढी, याच्यापेक्षा डबल आहे.
हां, म्हणजे 5 एक एकर घेतले.
हां, 500 शेकडो.
हा, पाणी बिणी आहे ना तुमच्या क्षेत्रात?
हो हो.
विहीर बीर आहे ना?
न आता पाणी बिणी आहे सर्व सध्या, पण ते थोडं नीट नाटकं करून घेईल.
मग तुम्ही ना आता चालू याच्यात आहे ना, तुम्ही गव्हाचं पीक कमी पाणी असेल तर गव्हाचं पीक काढा, जास्ती पाणी असेल तर कांद्याचं पीक काढा, लसूण घ्या,
पण अजून मला काही माहिती नाही ना. हं.
तुम्हाला आलू घेता येईन, सगळं माल, मिरची घेता येईन तुम्हाला, काकडी घेता येईन,
बाई दिसले बर का, त्या कोपऱ्याला दिसतंय बाई. हा नक्कीच आहे का नो, ते भाऊ बोलले ते बरोबर आहे वाटतं.
आणि गहू, ज्वारी, बाजरी वगैरे, टमाटा.
सगळं येतं. नाही पण त्याला सीजन राहतो. आता आहे ना, आता सध्या कांदा सीजन आहे, गव्हाचं सीजन आहे, हरभरा सीजन आहे, बटाटा सीजन आहे.
हं.
मग पावसाळ्यामध्ये बाजरी सीजन असतो. बाजरी भुईमुग बिमुग काय आहे तेच टायमिंग टायमिंग राहतं. ज्या टायमाला पाणी पडेल ना त्या टायमाला मग टमाटा सीजन राहतो.
धंदा होतो का चांगला? पैसे मिळते का चांगले?
हा, आपल्या होय ना, आपण जर चांगलं केलं तर चांगले पैसे मिळतात. जर नाही आपण जर काम केलं तर कसं काय होईल?
हो, ते तर आहे.
हम्म.
आता ते कसं आता मातीवर आहे ना.
हम्म.
आता माती चांगली असली, याची तपासणी पण होते ना मातीची. पण माती चांगली असली तर मग ते तेवढं धान्य जास्त उगतं चांगलं.
हम्म. मी सगळं तुमचं कंप्लीट करून देईन.
तर तुम्ही मला तेवढी हेल्प करा.
तुम्हाला घरच्यांची आठवण सुद्धा येऊन देणार नाही. मी मा मा पद्धतीनं करीन, मी स्वतः येऊन करीन तिला घरी,
लय लय तुमचे लय आभार, तुम्ही एवढं काम करून द्या.
तुमच्या घरी येऊन करीन बस.
लय आभार तुमचे खरंच हो.
हां हां, ते आपलं
संपतराव नाव ऐकलं होतं, खरंच तुम्ही तसेच आहे जसं ऐकलं होतं.
मी कोणालाच नाही म्हणत नाही बाई, तुम्हाला इतकं मी सहकार्य करीन का डायरेक्ट तुमच्या घरीच राहीन. हे घरचं जाऊ सोडू दे, हे काय माय बायको थोडी डोकं सायको कटाळलो मी.
मग काय झालं हो, सट केले तर घ्यायचं सांभाळून.
न कटाळो कटाळो खरं ना कटाळलो मी आता.
आता एवढ्या वर्ष आता तुम्ही काढले सोबत, मग आता का कंटाळले तुम्ही तिला?
हं, हं. नाही नाही, काय नाही, एवढून पुढं आहे ना सगळं मी माव जबाबदारी टाक, मी सगळं करून घेईन.
आता अशी काय करते ती? हो का?
हो.
आणि राहते
हां, सगळे जबाबदारी मावर टाका, सगळं मी मिटू.
हां, आणि मग तिला माहिती पडलं मग.
ते काय झालं माहिती पडलं तर त्याला म्हणे पाहुणे
अहो ही कोण? हीच का तुमची बायको?
ते काय रे आली मळ्यामध्ये?
ही तुमची बायको का?
ही कोण
तिथे तिथे सोड.
का हो?
ही कोण?
ही कोण? ही कोण
ती बाई बाई
बाई आहे ती मला बी कळतं, पण कोण कोण
पाहुणी पाहुणी आपल्याकडे आली ती.
कोण पाहुणी? तुम्ही तर कांदे सांगायला बाया सांगायला गेले होते ना कांदे लावायला,
मग आता बाया नाही भेटलं, मग
आणि मी केव्हाची ऐकू राहिले तिला म्हणता बटाटे लावतो, काकडी लावतो, मुळा बी लावतो, असं सांगा ना.
लावतो मुळे लावतो ना.
हा असं का नाही सांगितलं तिला मुळे काढायला आमच्याकडं?
जाऊ दे, मला बोलू दे तू दोन शब्द.
हा
तू तुझा काय काम पाहू.
का बरं?
अरे बोलते ते सगळं पाहुणे पाहुणे.
काय बोलायचं? काय ग बाई,
ही कोण आहे हो तुमची बायको का?
जाऊ दे जाऊ दे, आपलं आपलं बोल.
तू कोण आहे ग, सवत का
ए बाई, तुला लाज वाटते का बोलायला?
माझी?
हे काय बोलते तू?
हा ग, मग तू कशी काय मांडीला मांडी लावून बसली?
मांडीला मांडी कुठे आहे?
हा
किती लांब आहे अंतर?
ऐ ऐ
मी मांडीवर बसले का?
हा ग बाई, मी केव्हाची तुमचं बघते ना.
अहो काय हो, ही तुमची बायको आहे का काय?
मी काय तो मांडला मांडी नाही, आधी मी करणार आहे, मी करणार आहे वर्षभर.
काय काय करणार आहे?
आता काय सांगायच्या गोष्टी काय त्या तुला ना माहिती करणार आहे मी.
काय काय करणार आहे का ग बाई?
ही बाई काय बोलते हे?
ती बाई
हिच्या बोलण्याला आग ना तूग, हा, आणि उठरे बोचा जाळ फुक.
आगा काय करणार आहे?
हं?
ती बाई त्याच्या डोक्यात जाईल बाई.
तुझ्या बोचा काय पाठी मागून जाळ फुकतो का ग?
तुझ्या बोलण्याला आग ना तू काय का?
तुझा बोचा पाठी मागून जाळ फुकतो का?
हा, तू काय बोलते?
हे बाई मला भांडती, हा माणूस मस्त खाली <laughs> करतोय.
काय भांडण
हा ही कोण आहे अशी मला भांडायला?
तुला लाज वाटत नाही असं बोलायला?
पाहुणे आली आपलं.
पाहुणे आली? कट.
तिला आहे ना, तिला सगळं दाखवायचं आपलं.
काय दाखवायचं?
मी सगळं दाखवून देणार आहे, माहिती माहिती सगळी.
काय
मी
काय माहिती दाखवायची? माझ्या समोर दाखवा. आणि पाय ग तू बी दाखवा, काय दाखवत दाखवा.
बाई, ही बाई अशी काय बोलते? मला काही कळत नाही सारखी.
तू बघत राय, तुम्ही दाखवत राहा, ती बघत राहील.
तुमची बायको लय भांडकुदळ आहे हो, लय
अरे गप्प
हा
भांडकुदळ आहे बाई,
बस बोलतो पाहुणे माझं सगळं मध्ये मध्ये चरचर करते ती.
अरे बाई, हा बाबा तर माझ्या आवाजाच्या वर जसं काय लय पती भरत सारखं बोलतोय.
लय भांडकुदळ आहे बाई हो. ये बाई जरा बस, तू शांती घे, जरा पाणी पे, शांती घे, पाणी पे, पाणी पे, मग बोल, बस
हा ए तू हात नको लावू, थांब मी माझ्या नवऱ्या संग बोलते.
ए तुला काय भांडायचं माझ सगळं भांडते, सगळं नको भांडू.
बस आप. हा बरोबर, ते
का बरं भांडू नको?
पाहुणे आली आपल्या इकडं.
बरोबर बोलले ते.
पाहुणे आली,
हा आता मी
बसा तुम्ही, तुम्ही बसा जरा शांतीने बात करा, डोकं जरा शांत ठेवा आणि बसा.
पाहुणेला कसं सांगायला लागले मान.
वर्षभर तिच्याकडे जाणार आहे आता, वर्षभर तिच्याकडे जाणार आहे,
ए बाई, ह्या माणसाचं ऐकू का तुझं ऐकू ते मला सांग.
त्यांचं घ्या ऐकून.
वर्षभर जाणार आहे मी आता. रात्री दिवसा तिकडेच करणार आहे.
काय करणार आहे?
आता तुला काय सांगायचं गोष्टी का, तू तुला आहे ते पैसे आणून दे पैसे का थोडं तुला पैसे, मग खरंच तू तिकडं काही बी कर.
करणार काय? हा आपण बाबा तू करणार काय मला सांग ना.
अरे काम करणार आहे म्हणा, काय करणार आहे?
काम करणार आहे
हा वर्षभर
कशा?
ते आहे ना, तू तिचं नका म्हणत तर मी आहे बघ कमी, तू तिचं डोक्यातून काढून टाक.
ए बाबा मी बोलते काय आणि तू चाललं ते बायला बोलायला.
माग सरक, मला
ह
अहो मी
फोटो दाखवायचे,
माग नाही नाही मी बोलते दोघांचं काय चाललंय तुमचं?
हिचं नाही ऐकत, मला कामाशी मतलब आहे. मी मी कामाने आले, माझं काम तुम्ही करून द्या बस.
ए हा
फोटो दाखव, थांब ना.
मला हिच्याशी मतलब नाही. जाऊ द्या, हिला बोलत बसू द्या, तुम्ही बोला.
फोटो कोणाचे टाकतो बाबा तू?
अरे मी कसं काय
हा अरे मी बोलते तुमच्या सोबत, मला काय येड लागलं का काय भुकायला?
सांगा.
नंबर नंबर तर दे,
हा, आणखी बोला. काय कांदा
हा
नंबर दे रे ना, नंबर घेतला ना.
लसूण काय सांगत होते तुम्ही?
मुळा,
नंबर घेते.
हा
गाजर, केळ, अजून काय?
ऐका ना, मी काय म्हणतो, या बाई हे सगळे फोटो
हं.
हा
हा हा,
या मी कसं कसं करतो ते सगळे फोटो टाकले बाई, आहे ना.
बरं बरं, हो हो, मी घेते. मला तुम्ही याच्यावर करा, व्हॉट्सअप करा.
अय सरक, ऐ सरक सटवे तू,
ही ही येडी तर नाही हो तुमची बायको?
हो आता काय सांगायचं
हे काय
सरक सटवे तू.
बाई, तिला कोणी वागवलं नसतं पण मी वागवले.
या पानात कसे धक्के देतीये, मध्ये मध्ये घुसतीये.
कोणी वागवलं?
इथं काय आपलं बोलणं होणार नाही हो संपतराव.
कोणी वागवलं?
अरे
आपण असं करू, दुसरीकडे जायचं का?
हा
हा हा महत्वाचं बोला बाई, आम्ही थोडं महत्वाचं बोलून आलो.
इथं काय बोलणं होणार नाही. हो, थोडं महत्वाचं बोलायचं होतं, आपण दुसरीकडे जाऊन बोलू.
काय महत्वाचं बोलायचं या सटवी सोबत?
हाय वैयक्तिक बोल ना,
बायको सोडून तुम्हाला या सटवी सोबत काय बोलायचंय?
तिला दाखवायचे, मावला दाखवायचे.
काय दाखवायचंय? माझ्या समोर दाखवा. ए बघ ना बाई, मी मगाशीच बोलली ना काय दाखवायचं, तर मला ज्या समोर दाखवा.
नाही नाही, तुझ्या दाखवलं तू फोडून टाकशील.
फोडून टाका
हा तो काय दड आहे, रागाला टाकशील दगड त्याच्या मोबाईलवर.
कशावर?
बाई माझं बाजूला राहिलं आणि यांचंच चाललंय बाई.
हो बाई.
अगं बाई तू शांत बस ग सटवे, तू कुठून आली आणि या माणसाला घेऊन बसली मांडीला मांडी लावून.
माझं काम बाजूला राहिलं आणि यांचंच चाललंय.
मला दोन शब्द बोलू दे नाही दोघ जण.
हे
हा
मला येडं काढलं काय तुम्ही दोघांनी? येडत काढलं
अरे मांडव नाही आणखी 15 दिवस ती सोपं बसता नाही मी.
खरंच काय?
हा मग
सोफा बनवून घ्या ना तिचा,
सोपं बस सोपं.
सोफा बनवून घेता.
ती मला म्हणत होती शिरपतराव तुम्ही एक वर्षभर आम्हाला चाला, मी जायला तयार आहे वर्षभर तिच्याकडं.
हा कुठं चालले? तिच्याकडे जाऊन काय करणार आहे?
तिला माहिती द्यायची
कशाची माहिती द्यायची?
सगळी मावाली.
सगळी तुमची काय माहिती द्यायची? माझ्या समोर द्या ना, मी बसली नाही तर तुमची बायको.
आता तुला काय कळत येड्याला, येड्याच्या हातात दिली ड्युटी, येड्या रातभर नाचत बस सगळे मागे बोलू दे आम्हाला काय.
येडा आहे का मी? हा या माणसाने येड्यात काढलं नाही, बाईनी येड्यात काढलंय, मला तर
ए बाई, मी
तुला काय येड्यात
येडा
काय काढलं तुला
काढलंय?
व्हायचं, येडा आली रे देवा.
येड्यात? मी माझ्या कामाने आले, मी माझं काम झालं तर मी जाणार.
काय करू बाई मी या माणसाला, माझं टेन्शन आलं आता.
थांब थांब, मला यावायचं काम करू दे.
आता रडायला काय झालं तुला? एवढं काय झालं तुझं?
थांब
अरे काय काम करतो बाबा,
याच्यात रडायला काय झालं?
थांब, मला जमायचं काम करू.
या बाईला सटवीला घेऊन आला, सगळं कांदे लावायचे पडले.
का हो? येडी तर नाही तुमची बायको? तुमची बायको येडी तर नाही?
येडी माता काय
मग का रडते अशी?
अगं तू बस ग बाई सटवी, तू गप बस ग,
झालं काय रडायला?
तिच्या ना
आमच्या अख्ख्या कांद्याचं वाटोळं झालं ग बाई.
अगे बाई, झालं काय रडायला?
तिचं रडू लय जवळ आहे, तिचं रडू लय जवळ आहे, लय जवळ रडू.
तुझं रडणं तर सांग, कशावरून चाल.
हा
अरे बाबा रडू जवळ आहे जवळ आहे म्हणतो, हे बाया घेऊन यायचे कांदे लावायला, त्या सटवीला कुठून घेऊन आला?
ए सटवी काय ती
ए मला सटे बिटे बोलू नको.
मग
मॅडम म्हणतो मी तिला, मॅडम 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 म्हणत राहत असं उदाहरण सटवी बिटवी नाही म्हणायचं तू.
मॅडम भाऊ मॅडम
मॅडम म्हणते मॅडम.
मी मॅडम नाही म्हणणार.
तुमचं चालू द्या हो, मी नंतर येते.
जाय हो बाई तू वय, आम्ही वैतागलो आणि तुला कोण मॅडम म्हणणार आहे?
चालू दे तुमचं बाई. बाय अये बाई, तू नाही बोल, तू एक नाही
व जाय वय, जाय वय.
ओ
बोलली तर दुसरे काय मला मॅडम बोलायचं सोडणार नाही.
ओ बाई, माहिती घेऊन जा ना आमची.
हा अहो मला नव्हतं माहिती हो तुमची बायको एवढी भानकुदळ आहे.
ओ ओ ओ ओ बाई, मी आहे, मी आहे ना ओ बाई.
सोडा सोडा, मी चालले. नाही नाही आता ना.
बाईचा हात काय धरता तिकडं? बायकोचा हात धरायचा तर त्या बाईचा हात धरून राहिले. चला वा घरी, आज चला पटकन घरी.
ऐक स्वांग, अरे ऐक ना स्वांग, ती काय करणार होती, मला 5,000 रुपये देणार होती आता लगेच.
काय गरज नाही. पाच हा
ऐकून घे ना. ती तिने किती नवीन शेती, तिला शेतीची माहिती लागत होती.
हा
ती मला म्हणे मी तुम्हाला 5,000 रुपये देते, मला शेतीला काय काय पिकं त्याची माहिती द्या. तर तू आली आणि ती भाडभाड भाडभाड तिच्या संग बोलायला लागली, गेले का पैशाला तंतन लागला. 5,000 रुपये तुला दिले असते काय लाव झाले असते.
हा मग तुम्ही असं पूर्ण बोलायचं ना.
तू ऐकून घेते का आली
हा पूर्ण बोलायचं. ती मॅडम आली आपल्या शेतीबद्दल माहिती घेतीये, मी सगळं दाखवून, मी सगळं दाखवून म्हणून म्हटलं काय दाखवताय.
तू आली लगेच तिच्यावर, तू तिच्यावर कुदली, मावर कुदली, मग आता कसं काय वाच. तू आल्या आल्या लगेच विचारपूस लगेच कुदती.
हा मग माणसाने या नीट तर बोलावा. चला रिकाम.
आईला तो वैताग दिला भाऊ. गेले 5,000 माझी डुबली.